नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे गुरुवार 21 नोव्हेंबर आणि उद्या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होत असतो आणि पुष्य नक्षत्राचा स्वामी हा गुरु आहे, त्यामुळे हा सर्वार्थ सिद्धी योग तयार होत असतो. बघा, या दिवशी तुम्ही जी कोणती कामे कराल, या दिवशी तुम्ही जी काही खरेदी कराल किंवा या दिवशी तुम्ही ज्या कोणत्या सेवा कराल त्या तुमच्यासोबत चिरकाल टिकून असतात. असं म्हणतात की या दिवशी आपण थोडं का होईना सोनं खरेदी करावं, जेणेकरून ते आपल्याला कधीही मोडावं लागत नाही किंवा त्या सोन्यामध्ये सतत वाढ होत जाते. तर बघा, उद्या आहे गुरुपुष्यामृत योग आणि या दिवशी तुम्ही लक्ष्मीप्राप्तीसाठी काही सेवा आणि उपाय करू शकता. त्याचबरोबर आपल्या स्वामींसाठी, आपल्या गुरूंसाठी तुम्ही काही सेवा करू शकता, जेणेकरून बघा या सेवांमुळे ना तुमचं गुरुबळ मजबूत होणार आहेच, पण त्याचबरोबर या सेवा तुमच्यासोबत चिरकाल टिकून असणार आहे. या सेवेचं फळ तुम्हाला, या सेवांचं फळ तुम्हाला खूप खूप जास्त पटीने मिळणार आहे. बघा, तर आपण या दिवशी कोणत्या सेवा उपाय करू शकतो तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर आता आपण बघूया की या दिवशी आपण कोणत्या सेवा आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी आपण कोणत्या सेवा उपाय करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला उद्या सकाळी उठल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की गुरुवारच्या दिवशी आपण सूर्याला जल अर्पण करताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची असते, जेणेकरून आपलं गुरुबळ मजबूत होत असतं. आणि उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे जरी तुम्ही इतर दिवशी सूर्याला अर्घ्य देत नसाल तरीसुद्धा उद्याच्या दिवशी तुम्हाला आठवणीने उद्या सकाळी उठल्यावर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला जल अर्पण करताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून आपलं गुरुबळ मजबूत होतं, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. हा उपाय तुम्ही सगळ्यांनी अवश्य करून बघा. अतिशय साधा सोपा उपाय आहे, पण तेवढंच फळ आपल्याला त्या उपायाचं मिळत असतं. त्यानंतर उद्या तुम्हाला तुमच्या घरातल्या तुळशीमातेला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी दर गुरुवारी तुळशीमातेला कच्चं दूध आपल्याला अर्पण करायचं असतं आणि त्यातल्या त्यात उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, त्यामुळे ही सुद्धा सेवा आपल्याला उद्या आवर्जून सगळ्यांनी करायची आहे आठवणीने. त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र मिक्स करून तुम्हाला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी आपण हळदीचं लेपन करत असतोच, पण त्यातल्या त्यात उद्या गुरुपुष्यामृत योग आहे आणि हळदीचा रंग हा पिवळा असतो, त्याचा डायरेक्ट संबंध आपल्या गुरुशी येतो आणि त्याचबरोबर हळदीचं लेपन करणं हे लक्ष्मीप्राप्तीसाठी सुद्धा खूप प्रभावी आहे. त्यामुळे आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती बाहेर तर जातेच, पण त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होतं आणि एक प्रसन्न वातावरण आपल्या घरात तयार होत असतं. त्यानंतर बघा, तुम्ही दिवसभरात उद्या कोणकोणत्या सेवा करू शकता लक्ष्मीप्राप्तीसाठी. तुम्ही उद्यापासून 12 फुलवातीची सेवा तुम्ही सुरू करू शकता. 24 दिवसांची ही सेवा आहे. ही सेवा मी तुमच्यासोबत बऱ्याच वेळेस शेअर केली आहे. सुरुवातीचे 12 दिवस आपल्याला चढत्या क्रमाने या वाती जाळायच्या असतात आणि त्यानंतरचे 12 दिवस आपल्याला उतरत्या क्रमाने या वाती जाळायच्या असतात. त्या वाती जळत असताना आपल्याला काही सेवा करायच्या असतात लक्ष्मीप्राप्तीच्या, जसं की व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर कमलात्मक मंत्र, त्यानंतर श्री सूक्ताचं पठण, या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला करायच्या असतात. याबद्दल मी याआधी पण व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही त्या लिंकवर जाऊन ती सेवा बघा. ही सेवा फक्त आणि फक्त आपण गुरुपुष्यामृत योगापासूनच सुरू करत असतो. ही सेवा आपल्या केंद्रातली आहे आणि ही सेवा लक्ष्मीप्राप्तीसाठी सगळ्यात प्रभावी आहे. यामुळे आपल्या घरी लक्ष्मीमातेचा अखंड वास राहत असतो. तर सगळ्यांनी आवर्जून उद्यापासून ही सेवा तुम्हाला जर शक्य असेल करणं तर आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर त्यानंतर बघा, तुम्हाला उद्या दिवसभरात लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सूक्ताचं पठण तुम्हाला उद्या करायचं आहे, आवर्जून करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्ही 16 वेळेस म्हणा, विष्णू गायत्री मंत्र तुम्ही 16 वेळेस म्हणा, श्री सूक्त किमान एकदा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. ज्यांना शक्य आहे 16 वेळेस पठण करणं त्यांनी आवर्जून करायचं. जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान एकदा तरी तुम्ही या श्रीसूक्ताचं पठण उद्या आपल्या घरामध्ये केलंच पाहिजे. ज्या घरामध्ये श्रीसूक्त रोज पठण केलं जातं त्या घरामध्ये लक्ष्मीमातेचा अखंड वास राहत असतो. त्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमी पडत नाही. अनुभव घेऊन बघा, रोज आपल्या नित्यसेवेमध्ये श्रीसूक्ताचं पठण तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप सुंदर अनुभव याच्या आल्याशिवाय राहणार नाहीत. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली तुम्ही उठ्या पठण करू शकता. कारण की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा घडली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला आमंत्रण द्यावं लागत नाही, ती आपसुकच तिथे वास करत असते. बघा, त्याचबरोबर तुम्हाला जर विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण करू शकता. नमो सर अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरु बाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्र कोटी युगधरणे नमः. हे आहे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम. हे तुम्हाला गुगलवर जर तुम्ही सर्च केलं ना एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तरी पण तुम्हाला मिळून जाईल. तर याचं तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. बघा, जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करायला वेळ नसेल तर तुम्ही हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम 11 वेळेस जर पठण केलं तर तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून लक्षात घ्या, तुमच्याकडनं ही तरी सेवा उद्या घडलीच पाहिजे. आणि 11 वेळेस पठण करायला आपल्याला किती वेळ लागणार आहे? अगदी 2 मिनिटं लागणार आहेत. त्यामुळे नक्की सगळ्यांनी ही सेवा करायला उद्या विसरू नका. कधीही करा, तुम्हाला जमेल त्या वेळामध्ये तुम्ही करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही उद्या आपल्या स्वामींसाठी आपल्याला सेवा करायची असतात. आता स्वामींसाठी सेवा का करायची? उद्या गुरुवार आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे आणि पुष्य नक्षत्राचा स्वामी हा गुरु आहे, म्हणूनच या दिवशी आपल्याकडनं गुरूंची सेवा घडली पाहिजे. आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि जिथे आपल्या पाठीशी गुरु असतात ना तिथे कुठलंही संकट येऊ द्या, कितीही मोठा संकट येऊ द्या, तरीसुद्धा आपल्या गुरूंचा हात जर आपल्या डोक्यावर असेल तर ते संकट आपण सहज पार करून जातो. त्या संकटाची कोणतीही झळ आपल्याला बसत नाही. म्हणून लक्षात घ्या, आपल्या पाठीशी जर गुरु असतील ना तर तुमच्या कुंडलिकेत राहू असू द्या, शनी असू द्या, त्याचा कितीही प्रभाव, वाईट प्रभाव तुमच्यावर असू द्या किंवा कुठलाही गुरु तुमचा असू द्या, असं म्हणतात की 8वा गुरु 10वा गुरु जेव्हा असेल तेव्हा आपल्या आयुष्यात सगळं वाईट घडत जातं. पण लक्षात घ्या, जर तुमची सेवा आपल्या गुरूंसाठी पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने असेल ना तर आपले गुरु तुमचे सदैव रक्षण करत असतात. प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक दुःखातून तुम्हाला ते बाहेर काढत असतात. अनुभव घेऊन बघा. तर आपल्या गुरूंसाठी आपल्याला उद्या सेवा करायची आहे. इतर दिवशी तर आपण करतोच, पण तुम्हाला उद्या जमली तर स्वामी चरित्रसारामृत या ग्रंथाचं पूर्ण पारायण तुम्ही करा. 11 माळी श्री स्वामी समर्थ जप उद्या तुम्ही करा. 11 वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर या सगळ्या सेवा आपल्या गुरूंसाठी तुम्हाला उद्या करायच्या आहे. ज्यांना कुठलीही सेवा करायला जमत नाही त्यांनी दिवसभरात अखंड नामस्मरण करा. जिथे कुठे तुम्ही असाल, जॉबवर असाल, घरी असाल, कोणतंही काम करत असाल, तिथे तुम्ही नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जर उद्या तुम्हाला काही खरेदी करायचं असेल, जसं की तुम्ही सोनं खरेदी करू शकता, जागा खरेदी करू शकता, फ्लॅट खरेदी करू शकता, वाहन खरेदी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यामध्ये काही तुम्हाला मूर्ती घ्यायच्या असतील, लक्ष्मीची मूर्ती घ्यायची असेल किंवा इतर अन्य कोणत्याही देवतांची तुम्हाला मूर्ती घ्यायची असेल, तर उद्याचा जो काही योग आहे तो अत्यंत शुभ आहे, तुम्ही या दिवशी घेऊ शकता. त्याचबरोबर ज्यांना कोणाला श्रीयंत्र घ्यायचं असेल, कोणाला कमळगट्ट्याची माळ घ्यायची असेल, कोणाला कुबेर यंत्र घ्यायचं असेल, तर तुम्ही या सगळ्या वस्तूंची खरेदी उद्या करू शकता. खूप सुंदर असा हा योग असतो आणि या योगावर आपण जे काही खरेदी करतो किंवा ज्या काही सेवा करतो किंवा जे काही कामे करतो ते आपल्यासोबत चिरकाल टिकून असतात. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि लक्षात घ्या, तुम्हाला यापैकी जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. जेवढ्या जमतील, जेवढ्या शक्य आहे तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. मी नाही म्हणत सगळ्याच तुम्ही करा, पण जेवढ्या आपल्याला शक्य आहे ना, आपला कामातला वेळ काढून आपण जेवढ्या सेवा करू शकतो तेवढ्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.